जुलै महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल, पावसाची तीव्रता वाढेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला होता. आणि आत्ता आपण बघतोय जुलै महिना सुरू होऊन 13 दिवस झालेले आहेत, 13 जुलै आज आहे आणि पावसाची जी तीव्रता आहे ती दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. मुंबईमध्ये आज सकाळपासूनच चांगला पाऊस झाला, पण मुंबईसोबतच हवामान विभागानं आता असे काही जिल्हे आहेत तिथे पुढच्या काही दिवसांमध्ये रेड अलर्ट जारी केलेला आहे. कोकणासोबतच मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये कशा प्रकारे पाऊस पडणार आहे, विदर्भामध्ये कशी परिस्थिती असणार आहे, रेड अलर्ट कुठल्या जिल्ह्यांना हवामान विभागानं जारी केलेला आहे. गेल्या आठवड्यात जर आपण बघितलं तर 7 तारखेला अशाच वेळेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला होता, पूरस्थिती काही ठिकाणी निर्माण झाली होती. आता असाच पुढच्या काही आठवड्यामध्ये असाच अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे का, अशाच स्वरूपाचा पाऊस पडणार आहे का, कुठल्या जिल्ह्यांना कशा प्रकारचे अलर्ट देण्यात आलेले आहेत, हेच सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा तर मुंबई हवामान विभागानं काय अंदाज वर्तवलेला आहे, मध्य महाराष्ट्र असेल, कोकण असेल, मराठवाडा असेल, या जिल्ह्यांना काय इशारा दिलेला आहे ते आपण पाहूयात. तर हवामान विभागानं कोकणामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पुढच्या काही तासांमध्ये पडेल असा अंदाज वर्तवलेला आहे. त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. त्यानंतर मराठवाड्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस पडेल, अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागानं दिलेला आहे. आपण जर आता तपशीलवार मॅप वाईज बघितलं कुठल्या जिल्ह्यांना कशा प्रकारचे अलर्ट देण्यात आलेले आहेत. 13 जुलै, सगळ्यात पहिल्यांदा 13 जुलैचा जर आपण विचार केला तर इथे असे काही जिल्हे आहेत जिथे रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच आजच्या दिवसाचा हा अंदाज आहे आणि इथं हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केलेला आहे. रायगड असेल, रत्नागिरी असेल आणि सातारा या 3 जिल्ह्यांमध्ये जर आपण बघितलं तर तिथे हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केलेला आहे, म्हणजेच तिथे अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी पडणार असं हवामान विभागानं इथे सांगितलेलं आहे. रायगड, रत्नागिरी आणि साताऱ्याला रेड अलर्ट देण्यात आल्याचं आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर पालघर, ठाणे, पुणे, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथं मुसळधार पाऊस पडेल असा हवामान विभागानं अंदाज वर्तवलेला आहे. अहमदनगर, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, त्याचबरोबर धुळे, जळगाव आणि नंदुरबारमध्ये ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे हलक्या पावसाच्या सरी बरसतील. आणि मराठवाड्याचा काही भाग जर आपण बघितला तो आणि विदर्भ या सगळ्या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथं पाऊस पडणार असल्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. जरी कुठला प्रकारचा धोका इथे होणार नसला तरी इथे मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. पण रायगड, रत्नागिरी आणि सातारा या जिल्ह्यांना हवामान विभागानं रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच धोक्याची घंटा या 3 जिल्ह्यांना असल्याचं हवामान विभागानं सांगितलेलं आहे.
पुढे म्हणजेच 14 तारखेला उद्या कशा प्रकारचा पाऊस पडणार आहे, उद्या कशा प्रकारचा पावसाचा अंदाज असणार आहे याबद्दल जर बोलायचं झालं तर आता कोल्हापूर याच्यामध्ये ॲड झालेला आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी या 4 जिल्ह्यांना हवामान विभागानं रेड अलर्ट दिलेला आहे. म्हणजेच या 4 जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस होणार आहे. अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागानं या 4 जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. म्हणजेच तुम्ही सुद्धा जर रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग मधून येत असाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे, कारण या 4 जिल्ह्यांसाठी हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केलेला आहे. ठाणे, रायगड आणि पुणे या 3 जिल्ह्यांबद्दल बोलायचं झालं तर इथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच इथे मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. याचबरोबर मराठवाडा आणि अख्खा विदर्भ जर आपण बघितला, जळगाव असेल, औरंगाबाद, अहमदनगर आणि त्याच्यानंतर मराठवाड्याचा भाग आणि विदर्भाच्या भागाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच इथं पाऊस पडण्याची शक्यता आहे. जरी कुठलाही धोका या जिल्ह्यांना नसला तरी इथे पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. नंदुरबार, धुळे आणि नाशिक या 3 जिल्ह्यांना ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच कुठलाही धोका या जिल्ह्यांना नाहीये, इथे हलक्या पावसाच्या सरी बरसतील असं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. याचबरोबर 15 तारखेला कशा प्रकारचा पाऊस बरसणार आहे, 15 तारखेचा हवामान विभागाचा काय अंदाज आहे, इथे जर आपण बघितलं तर रेड अलर्ट कुठेच देण्यात आलेला नाहीये. 15 तारखेला कुठेही धोका नाहीये पावसाचा असं इथे या अंदाजानुसार आपल्याला कळतंय. पण जर आपण बघितलं तर कोकणाचा जो भाग आहे तो आणि कोल्हापूर, सातारा, पुणे या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच इथे मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. इथे जर आपण बघितलं तर परभणी जर सोडलं तर बाकी सगळीकडे विदर्भाचा जो भाग आहे तो आणि मराठवाडा या सगळीकडे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच इथं पाऊस पडण्याची शक्यता आहे, मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. यानंतर नंदुरबार आणि नाशिक या 2 जिल्ह्यांबद्दल जर बोलायचं झालं तर इथं ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच इथे हलक्या पावसाच्या सरी बरसतील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. फक्त परभणीमध्ये जर आपण इथे बघितलं तर इथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजे परभणीमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. आता 16 तारखेला पावसाचा काय अंदाज असणार आहे, 16 तारखेला कशा प्रकारे पाऊस बरसणार आहे, कशा प्रकारचे अलर्ट देण्यात आलेले आहेत याबद्दल जर बोलायचं झालं तर इथे कोकणाचा हा जो पट्टा आहे इथे आपण जर बघितलं तर इथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच इथे मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. पुणे, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर सोलापूर आणि सांगली मध्ये ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच इथं हलक्या पावसाच्या सरी बरसतील. पुणे, सातारा आणि कोल्हापूरला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. बाकी या सगळ्या ठिकाणी जर बघितलं म्हणजे सोलापूर जर सोडलं, सोलापूर आणि सांगली, तर उर्वरित विदर्भ असेल, त्यानंतर मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या सगळ्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. एकूणच जर आपण बघितलं तर पुढचे जे काही तास आहेत म्हणजेच पुढचे 2 दिवस जर आपण बघितले तर रेड अलर्ट काही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने दिलेला आहे. म्हणजेच धोक्याची घंटा या जिल्ह्यांना असणार आहे. त्याच्यामध्ये सातारा असेल, रत्नागिरी असेल आणि कोकण असेल, रायगड असेल, या जिल्ह्यांना हवामान विभागानं रेड अलर्ट दिलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा या जिल्ह्यांमधून येत असाल तर तुम्हाला घराबाहेर पडण्याआधी काळजी घेण्याची गरज आहे. याचबरोबर जुलै महिन्यामध्ये कंटिन्यू पाऊस पडणार आहे. जुलै महिन्यामध्ये पावसाची जी तीव्रता आहे ती वाढतच जाणार आहे असा अंदाज सुद्धा हवामान विभागानं वर्तवलेला आहे. काही भागामध्ये म्हणजेच मराठवाड्यामध्ये हा पाऊस काही दिवस राहू शकतो, विदर्भामध्ये हा पाऊस काही दिवस राहू शकतो. म्हणजे हा पाऊस कुठल्या ना कुठल्या भागामध्ये मुक्काम करतच राहणार आहे. हा पाऊस कमी होणार नाहीये. म्हणजे शेतकऱ्यांसाठी कुठेतरी ही चांगली बातमी आहे असं आपण बोलू शकतो. शेतकऱ्यांना आपली शेतीची जी कामं आहेत ती या काळामध्ये करता येईल. त्याच्यामुळे हा अंदाज जो आहे तो हवामान विभागानं वर्तवलेला आहे. एकूणच असेच हवामानाचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर Mumbai Takला तुम्ही सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.